नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत रमाबाई आंबेडकर यांची माहिती मराठीमध्ये. चला तर मग सुरू करूया. माता रमाबाई आंबेडकर यांचा जन्म 7 फेब्रुवारी 1898 रोजी रत्नागिरी जिल्ह्यातील दापोली तालुक्यातील वणंद येथील एका गरीब कुटुंबात झाला. लहानपणीच आई वडिलांचे छत्र हरवल्यामुळे त्यांचा सांभाळ त्यांच्या काकांनी केला. 1906मध्ये त्यांचा विवाह भीमराव आंबेडकरांशी झाला. लग्नानंतर रमाईंना संसाराची सर्व जबाबदारी आपल्या खांद्यावर घेतली, जेणेकरून बाबासाहेब आपले पूर्ण लक्ष शिक्षणावर केंद्रित करू शकतील. जेव्हा बाबासाहेब उच्च शिक्षणासाठी अमेरिकेला आणि लंडनला गेले, तेव्हा रमाईंचे दिवस अतिशय कष्टाचे होते. घरी पैशांची चणचण असताना त्यांनी शेण वेचले, गौऱ्या थापल्या आणि त्या विकून आपला उदरनिर्वाह केला. पण बाबासाहेबांना कधीही घरी परत येण्यासाठी पत्रातून कळवले नाही. उलट तुम्ही काळजी करू नका, फक्त शिक्षणावर लक्ष द्या, असा धीर त्यांनी कायम दिला. त्यांनी आयुष्यात रमेश, गंगाधर, राजरत्न आणि इंदू या आपल्या चार मुलांचा मृत्यू जवळून पाहिला. पोटच्या गोळ्यांना गमावण्याचे अतीव दुःख असूनही त्या डगमगल्या नाहीत. रमाई केवळ एक पत्नी नव्हती, तर त्या बाबासाहेबांच्या प्रत्येक आंदोलनात त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभ्या राहणाऱ्या एक सावली होत्या. धारवडच्या वसतिगृहात जेव्हा मुलांच्या जेवणाची सोय नव्हती, तेव्हा त्यांनी स्वतःच्या हातातील सोन्याच्या बांगड्या विकून मुलांना जेवण दिले होते. इतके त्यांचे हृदय विशाल होते. बाबासाहेब त्यांना सन्मानाने रामू म्हणत असत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या थॉट्स ऑन पाकिस्तान या ग्रंथात रमाईंच्या त्यागाचा गौरव केला असून त्यांना आपल्या यशाचे श्रेय दिले आहे. 27 मे 1935 रोजी या त्यागमूर्तीने जगाचा निरोप घेतला. त्यांचे जीवन आजही करोडो लोकांसाठी प्रेरणेचा स्रोत आहे.
मित्रांनो, अशा प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.